नमस्कार, मी सचिन जवळकोटे, Lokmat Solapur कार्यकारी संपादक. लोकमतच्या रिजनल डायरी पश्चिम महाराष्ट्राच्या पहिल्या भागात आज आपल्या सर्वांचं स्वागत. मंडळी, लोकसभा निवडणुकीच्या रणांगणात काही मतदारसंघ लक्षवेधी ठरत आहेत. संपूर्ण राज्याचं लक्ष या मतदारसंघाकडे लागून आहे. त्यातलाच एक मतदारसंघ म्हणजे Madha, बारामतीच्या लागून असलेला. होय, तोच तो Madha ज्या मतदारसंघामध्ये खुद्द sharad pawar यांनी विक्रमी मताधिक्यानं विजय मिळवला होता. दोन हजार एकोणीस साली पुन्हा sharad pawar या निवडणुकीला उभारणार होते माढ्यामध्ये. मात्र अकलूजमधून त्याचवेळी Madha काकांना पाडा अशी पहिली पोस्ट बाहेर पडली, व्हायरल झाली. ती एवढी घराघरा फिरली की शेवटी खुद्द शरद पवारांना जाहीर करावं लागलं की मी या माढ्यामध्ये उभारणार नाही. पण आता योगायोगाची गोष्ट पहा, याच माढ्यात पाच वर्षानंतर दोन हजार चोवीस साली अकलूजमधूनच एक नवी पोस्ट बाहेर पडली आहे आणि ती म्हणजे Madha काकांना जोडा. बघा किती विरोधाभास. पाच वर्षापूर्वी Madha काकांना पाडा, आता Madha काकांना जोडा. काकांना जोडा म्हणजे मोहिते पाटील घराणं राष्ट्रवादीच्या sharad pawar गटाची तुतारी घेऊन भाजपच्या विरोधात बंडखोरी करण्यास उत्सुक आहे. गेल्या पंधरा दिवसापासून मोहिते पाटील घराण्यातील मुलं बाळ लेकी सुना सगळे बाहेर पडले. करमाळा, Madha, सांगोला आणि माळशिरस या चारही तालुक्यातील गावन गावं ते पिंजून काढतायत. भाजपच्या विरोधात बंडखोरी करण्यासाठी उत्सुक असल्याचं स्पष्टपणे दिसतंय. मात्र ती बंडखोरी करणार का हे अजूनही चित्र स्पष्ट झालेलं नाही. त्यामुळं त्या पार्श्वभूमीवर आज आपण काही मुद्दे विचारात घेणार आहोत. सर्वात पहिला मुद्दा म्हणजे भाऊबंदकीचा. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आजपर्यंत अनेक काका पुतण्यांमध्ये भाऊबंदकी रंगवण्यात बारामतीच्या थोरल्या काकांचा मोठा वाटा राहिलाय, हात राहिलाय असा आरोप वेळोवेळी केला गेला. मात्र आता त्याच बारामतीच्या घराण्यात त्यांच्याच पुतण्यानं त्यांच्या विरोधात शड्डू ठोकलाय. हा भाग वेगळा. विषय चालला होता माढ्याचा, अकलूजच्या मोहिते पाटील घराण्याचा. तर या अकलूजच्या मोहिते पाटील घराण्यातही गेली कित्येक दशके काका पुतण्याचा वाद आहेच. माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील आणि त्यांचे बंधू प्रतापसिंह मोहिते पाटील स्वर्गीय प्रतापसिंहांचे चिरंजीव धवलसिंह या दोघांमधलेही वितुष्ट गेल्या कित्येक दशकांपासून जगजाहीर आहे. विजयदादा सध्या भाजपमध्ये आहेत, तर त्यांचे पुतणे धवलदादा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आहेत. हा काका पुतण्यामधला वाद सुरू असतानाच आता नवीन एक काका पुतण्या संघर्ष होणार की काय असं चित्र अकलूजमध्ये दिसू लागलं. अकलूजमधील दुसरे पुतणे धैर्यशील मोहिते पाटील त्यांना खासदार व्हायचंय आणि त्यांना खासदार करण्यासाठी त्यांचे दुसरे एक काका जयसिंह मोहिते पाटील उर्फ बाळदादा सरसावले. मात्र भाजपचे आमदार असलेले दुसरे पुतणे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांची मात्र भाजपच्या विरोधात बंडखोरी करण्याची बिलकुल मानसिक तयारी नाही. एकीकडे त्यांचे काका भाजपला शिव्या घालतायत, भाजपवर टीका करतायत, शरद पवारांचं कौतुक करतायत, शरद पवारांची तुतारी घेऊन आता आम्ही बंडखोरी करणार असं जाहीरपणे मीडियाला सांगतायत. त्यावेळी रणजितसिंह मोहिते पाटील मात्र मुंबईत जाऊन देवेंद्र फडणवीसांना भेटतायत, गिरीश महाजनांना भेटतायत, बावनकुळेंना भेटतायत आणि त्या सर्वांना विनंती करून एकच सांगतायत की माझं घर फुटण्याची वेळ आली आहे, कृपया मध्यस्थी करा आणि वाचवा. काही लोकांना वाटते की हे काका पुतण्या एकच आहेत, केवळ राजकीय साटलोटा असेल, राजकीय समीकरण असेल, दाखवता येत नसेल म्हणून हे असं चाललं असेल. खरं खोटं त्या दोघाला माहित आहे. मात्र आपण काही घटना पाहणार आहोत की या घटनांमधून स्पष्ट होईल की हा खरंच काका पुतण्या वाद आहे की हे वरवरच चाललंय. पहिली घटना, गेल्या आठवड्यात फलटणचे रामराजे आणि त्यांचे काही सातारा जिल्ह्यातले सहकारी माढ्यामध्ये मतदारसंघात आले, अकलूजमध्ये आले, शिवरत्न बंगल्यावर मोहिते पाटलांच्या गेले. त्यावेळी त्यांच्या स्वागताला समोर धैर्यशील मोहिते पाटील होते. रणजितसिंह मोहिते पाटील उर्फ रणजितदादा कुठंच दिसले नाहीत. मात्र मीटिंगला आतमध्ये जेव्हा बैठक सुरू झाली त्यावेळी रणजितदादा होते. बैठक झाल्यानंतर फोटो काढायची वेळ आली, फोटोच्या वेळी मात्र रणजितदादा उठून दुसऱ्या खोलीमध्ये गेले. बाहेर आल्यानंतर फोटो सेशन झालं, त्यावेळीही रणजितदादा दिसले नाही. आतमध्ये बैठकीत भाजपच्या विरोधात बंडखोरी करायचा निर्णय झाला त्यावेळी रणजितदादा असतात आणि बाहेर मीडियासमोर ते नसतात. याचा अर्थ काय हे लोकांनीच आता ओळखायचं. दुसरी घटना, मीडियासमोर बोलताना बाळदादांनी एक गोष्ट सांगितली की रणजितदादा फडणवीसांना घाबरतात, भाजपच्या विरोधात उघड उघड बंडखोरी करण्याची त्यांची नैतिक मानसिकता नसावी. तसं असेल तर त्यांनी आठ जून पर्यंत म्हणजे निकाल लागेपर्यंत रणजितदादांनी त्यांच्याच बंगल्यात शिवरत्नावर येऊ नये, पाऊल ठेवू नये असं खुद्द त्यांचे काका बाळदादा सांगतात. किती योगायोग पहा, एका पुतण्याला दिल्लीला पाठवण्यासाठी दुसऱ्या पुतण्याला त्याच्याच घरातून बाहेर जाण्यास एक काका सांगतात.
अशी ही राजकारणातल्या काका पुतण्याची ही भावकी भाऊबंदकी. तिसरी घटना, बारामतीवरून खलिता घेऊन, सांगावा घेऊन दोन नेते मंडळी अकलूजमध्ये शिवरत्नवर आलेली की तुम्ही जर तयार असाल तुतारी घेऊन उभारण्यास तर कळवा फायनल आम्हाला. त्यावेळी महादेव जानकर शरद पवारांच्या संपर्कात होते, ते अजून फडणवीसांबरोबर गेले नव्हते, तेव्हाची ही गोष्ट आहे. तुमचं फायनल असेल तर सांगा, आम्ही महादेव जानकरांना शब्द देत नाही असं त्यांनी सांगितलं. तेव्हा त्यांना असं अपेक्षित होते की चला आम्ही येतो तुमच्यासोबत, तर बाहेर तर सांगतायत बाळदादा आम्ही तुतारी घेणार, याव करणार, तेव करणार. मात्र या मोहिते पाटील घराण्यातून सांगण्यात आलं की थांबा, आम्ही जरा मतदारसंघात फिरतो, चार गावं बघतो, कार्यकर्त्यांशी बोलतो, त्यांना समजून घेतो, मग आम्ही ठरवतो, मग आम्ही तुम्हाला कळवतो. याचा अर्थ काय? एकीकडे बंडखोरीची भाषा करायची कॅमेरासमोर आणि दुसरीकडे खाजगी पवारांना निरोप पाठवायचा की जरा थांबा. चौथी घटना, गिरीश महाजन मोहिते पाटलांची समजूत काढण्यासाठी शिवरत्न बंगल्यावर आले. मात्र आज जाताना बाहेर उभारलेल्या कार्यकर्त्यांची जी प्रचंड गर्दी होती, शेकडो कार्यकर्ते होते, त्यांनी ज्या पद्धतीने घोषणा दिल्या, ज्या पद्धतीने कमेंट्स केल्या, त्या गिरीश महाजनांसाठी धक्कादायक होत्या. तर आपण आता मोहिते पाटील खरंच तुतारी हातात घेतील का यावर चर्चा करू. त्यात पाच मुद्दे आहेत. कारण पहिलं, रणजित सिंह मोहिते पाटील यांच्या माळशिरस तालुक्यात रणजित सिंह निंबाळकर यांनी ज्या पद्धतीनं सर्व विरोधकांना एकत्र आणले त्यामध्ये डिस्टर्ब आहे. उत्तम जानकर सुद्धा भाजपमध्ये आणण्याचं काम सुरू झालेलं आहे. दुसरं, राज्यात अजितदादा आणि जिल्ह्यात संजय मामा हे त्यांचे दोन कट्टर दुश्मन मोहिते पाटलांचे. त्यांच्यासोबत आता भाजपच्या प्रचारात मांडीला मांडी लावून बसून बसण्याची त्यांची बिलकुल मानसिकता नाहीये. तिसरी गोष्ट म्हणजे भलेही रणजित दादा मोहिते पाटील कमळ पक्षात रमले असतील भाजपमध्ये, तरी त्यांचे वडील विजयदादा आजही शरद पवारांसोबतच्या जुन्या ऋणानुबंधाच्या आठवणीतच भावनिक रमलेले आहेत. चौथी घटना, भविष्यात Madha तालुक्यात बबनदादा शिंदे आमदार यांच्या विरोधात किंवा त्यांच्या फॅमिलीत जर कोणी उभारली त्यांच्या विरोधात राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाकडून उभारण्याची चांगली संधी मोहिते पाटील गटाला आहे. आणि कदाचित बाळदादांच्या कन्या स्वरूपराणी जे आहे त्यांची राजकीय इच्छाशक्ती खूप मोठी प्रबळ आहे, त्यांना तिथे उभारण्याची त्यातून संधी मिळू शकते. आणि पाचवी घटना म्हणजे आरक्षण असेल, हे वेगवेगळ्या राज्यातल्या पार्ट्यांची तोडफोड असेल, त्यामुळे एक सर्वसामान्य नागरिक मतदार महायुतीवर नाराज आहे असे जे परसेप्शन चित्र तयार झाले असं मोहिते पाटील गटाला वाटतंय. कदाचित त्याचा फायदा आपल्याला मिळेल, बंडखोरीतून आपला विजय होईल असंही त्यांना वाटतं. आता दुसरा मुद्दा की ते खरंच कमळ हातात धरूनच ठेवतील का?
त्याचं कारण असं असेल, जर खासदार रणजितसिंह निंबाळकर यांनी भाजपच्या वरिष्ठ नेत्यांसोबत येऊन अकलूजमध्ये शिवरत्न बंगल्यावर यापुढं मी सोलापूर जिल्ह्याच्या किंवा माढा किंवा माळशिरस तालुक्याच्या राजकारणात ढवळाढवळ करणार नाही, लुडबुड करणार नाही असा जर शब्द दिला तर मोहिते पाटील कमळासोबत राहू शकतात. दुसरा मुद्दा, भाजपमध्ये राहून सत्ताधारी आहे सध्या राज्यात, जास्तीत जास्त निधीचा वापर करून करमाळा आणि माढ्यामध्ये आपली ताकद वाढवण्याची चांगली संधी मोहिते पाटील घराण्याला आहे, हे रणजितसिंहांनी ओळखले, त्यामुळे ते कदाचित कमळ या पक्षासोबतच राहू शकतात. तिसरी गोष्ट, पाच वर्षापूर्वी माढा काकांना पाडा ही पोस्ट ज्या अकलूजमधून फिरली गेली तो राग आजही sharad pawar विसरले असतील याची खात्री नाहीये. त्यामुळे ते त्यांना तुतारी देतीलच याची अजून अद्याप गॅरंटी नाहीये, त्यामुळे ते जातील असं सांगता येत नाही. चौथा मुद्दा म्हणजे अकलूजमधील कारखाने, बँका, पतसंस्था यांची आर्थिक घडी पूर्णपणे व्यवस्थित सुरळीत झालेली नाही. डी सी सी बँकेचे प्रॉब्लेम केसेस संपलेले नाहीत, अनेक आर्थिक केसेसला तोंड द्यावं लागतंय. त्यामुळं भाजपला सोडून जाणं शक्य नाही हे त्यांच्या लक्षात आलं तर ते कदाचित जाणार नाही. आणि शेवटचा पाचवा मुद्दा, फलटणमधील रामराजे आणि सातारा जिल्ह्यातील त्यांचे सहकारी शेवटपर्यंत यांना साथ देतीलच निवडणुकीत याची गॅरंटी नाही. त्यामुळे बंडखोरी करून फायदा किती आणि तोटा किती याचा विचार करून ते कदाचित भाजपसोबत राहू शकतील. आता जाता जाता अजून एक घटना, अंदर की बात आहे, खूप कमी लोकांना माहिती आहे ही घटना. जेव्हा अकलूजमध्ये जयसिंह मोहिते पाटील काका रणजितदादांचे मीडियासमोर मोठ्या आत्मविश्वास सांगत होते की मी कोणत्याही परिस्थितीत धैर्यशील दादांना तुतारी घ्यायला लावणार, बंडखोरी करायला लावणार, तेव्हा तो लाईव्ह व्हिडिओ मुंबईमध्ये sharad pawar आणि त्यांच्या पक्षाचे अध्यक्ष जयंतराव पाटील हे दोघेही बघत होते. हा व्हिडिओ पाहून आश्चर्याने sharad pawar आणि जयंतरावांना विचारलं, कुणी शब्द बिब्द दिलाय का आपल्या उमेदवारीचा, तुम्ही दिलाय का? जयंतराव घाईघाईनं नकार हलवत, मान हलवत त्यांनी नकार दिला. त्यांनी सांगितलं की या विषयावर एक शब्दाने अजून मोहिते पाटील घराशी आपली चर्चा झालेली नाही. असं असताना इकडे मोहिते पाटील सांगतात की आम्ही तुतारी घेणार. अजून एक अंदर की गोष्ट, आतली बात आहे, त्या शरद पवारांकडून एक आता निरोप असा गेलाय, अगोदर तुम्ही आमच्या पक्षात या आणि नंतर उमेदवारीवर आपण चर्चा करू. बघूया या आता या आठवड्यात काय काय घडतंय. तोपर्यंत नमस्कार, पुन्हा भेटूया दुसऱ्या भागात.